ओबीसी आणि एसबीसी विद्यार्थ्यांमध्ये मंडल आयोगाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांविषयी माहिती देण्यासाठी काढण्यात आलेली मंडल जनजागृती नवेगाव बांध इथे पोहोचली आहे यात्रेचं स्वागत या ठिकाणी करण्यात त्यानंतर नवेगाव ग्रीन पार्क मैदानामध्ये ओबीसी जनजागृती प्रबोधन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं या मेळाव्याचे मुख्य मार्गदर्शक म्हणून यात्रेचे संयोजक उमेश कोरा यांनी यात्रेला संबोधित केलंय तसंच ओबीसी स्वतंत्र जनगणना व्हायला हवी अशी मागणी सुद्धा त्यांनी यावेळी केली ओबीसीची जातीने जनगणना मागील नव्वद वर्षापासून झालेली आहे एस सी आणि एस टीची जातीने जनगणना होते सुद्धा गणना होते महाराष्ट्रात भारतात परंतु ओबीसीची स्पेसिफिकली कॅटेगरी वाईज कास्ट वाईज जनगणना अजून झालेली आहे जर जातीने जनगणना न झाल्यामुळे ओबीसींना त्याचे फार दुष्परिणाम भोगावे लागत आहेत बजेट त्यांचा लोकसंख्येच्या प्रमाणात जो बजेट पाहिजे जसं एक लाख करोडचं बजेट महाराष्ट्रात पाहिजे परंतु चार हजार सातशे फक्त बजेट आलेलं आहे स्वतंत्र मंत्रालय आहे परंतु स्वतंत्र विभाग नाही स्वतंत्र इमारती नाही स्वतंत्र अधिकारी नाही तर सगळं काही बजेटमुळे रखडलेलं आहे स्वतंत्र वस्तीगृह नाही आहेत वस्तिगुरू जे आहेत ते तोडके आहेत काही स्कॉलरशिप्स नाहीत फुल स्कॉलरशिप नाही आहे म्हणून जातीने जनगणना होणे गरजेचे आहे यासाठी मागच्या तीस चाळीस वर्षापासून ओबीसी संघटना लढत आहेत परंतु कुठलीही सरकार आतापर्यंत आली त्यांनी जनगणना केलेली नाही आता या सरकारने जनगणना करू असं म्हटलेलं आहे परंतु आमच्या केंद्र सरकारवर सुद्धा विश्वास नाही आहे कारण याआधीसुद्धा त्यांनी दोन हजार अठराला जनगणना करू असं सांगितलं होतं परंतु दोन हजार एकोणीसचं इलेक्शन झाल्यानंतर त्यांनी जनगणना केली नाही आणि यावेळीसुद्धा आम्हाला तसंच वाटतं आहे की हे लबाळाचा अवतार आहे याला आपण खरं मानणं बरोबर नाही जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत आणि जोपर्यंत डेटा बाहेर येत नाही आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात एक लाख करोडचं बजेट आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्हाला ही अशा प्रकारची यात्रा करावं लागतील जनगणना जनजागरण करावं लागेल म्हणून जनगणनेच्या माध्यमातून मागील पाच वर्षापासून ही पाचवी यात्रा आहे आमची आणि आम्ही पूर्व विदर्भात विदर्भामध्ये गावागावात जाऊन तालुक्यात जाऊन जनजागरण करतोय की जातीने जनगणना किती महत्वाची आहे आणि ती का आवश्यक आहे इतर समाजाचे जे लोक बघितले तर मागण्यासाठी ते रस्त्यावर उतरतात आपला समाज मात्र या बाबतीत कुठेतरी उदासीन ओबीसी काय आवाहन करायला मी आताच कार्यक्रमात सांगितलं की संविधानाच्या मार्गाने आम्ही गेलं पाहिजे अजून ओबीसी संविधान समजलेलं नाही जर ओबीसीनं ज्या दिवशी संविधान समजलं नक्कीच ओबीसी रस्त्यावर येईल जो काही ओबीसी आता रस्त्यावर येत आहे तो संविधान समजल्यामुळेच समोर येतो आहे आणि या मार्गाने ओबीसी संख्या फार जास्त आहे मध्ये बदल होण्यासाठी खूप वेळ लागणार नाही म्हणून आम्हाला सुद्धा आता ही काळजी घेतली पाहिजे की बाबासाहेब आंबेडकर फुलेशाह आंबेडकरांची चळवळ आहे शिव शिवाजी महाराजांची जी चळवळ आहे ही, ही चळवळ लोकांपर्यंत घेऊन गेलो पाहिजे आम्ही शैक्षणिक असेल आर्थिक असेल त्यामध्ये कसा आमचा वाटा आहे आणि देशाच्या आर्थिक जडणघडणीमध्ये देशाच्या कमर्शियल जो काही अँगल असतो त्यामध्ये कसा वाटा आपल्याला पाहिजे हे आम्हाला लोकांपर्यंत सांगावं लागेल आणि हे संविधानिक मार्गाने आम्हाला जावं लागेल नक्कीच मला विश्वास आहे काही दिवसामध्ये हे चित्र बदलेल जनगणनासुद्धा होईल डेटा सुद्धा येईल आणि नक्कीच आम्हाला आमचे हक्काधिकार मिळतील ओबीसी जनगणना मंडल जनगणना यात्रा इथं उपस्थ म्हणजेचं स्वा म्हणजे आगमन झालं आहे त्या आगमनानिमित्त आम्ही मोठं स्वागताचा इथं कार्यक्रम आयोजित केलेलं होतं अर्जुन मोरगाव तालुक्याच्या आणि गोंदिया जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय कोराम साहेबाच्या म्हणजे त्यांच्या नेतृत्वात ही जनगणना यात्रा निघालेली निघालेली होती आणि ती चांगल्या प्रकारे प्रत्येक ठिकाणाहून एक एक आपल्या अर्जुन मुरगाववरला आल्यानंतर अर्जुन मुरगाव त्याच्यानंतर बाराभाटी त्याच्यानंतर आता नेहगाव बांध उद्याला सडक अर्जुनला मॉर्निंगला जात आहे तर प्रत्येक ठिकाणी हिचं स्वागत होत आहे आणि मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव याच्यात सहभागी होतो आहे हे म्हणजे ओबीसी कुठेतरी जागृत होतो आहे याच्या असं म्हणजे ह्या यात्रेच्या माध्यमातून आम्हाला वाटायला लागला ओबीसी ही जी यात्रा निघालेली आहे ही संविधानिक पद्धतीने निघालेली यात्रा आहे आणि संविधानिक पद्धतीने हक्क हक्काच्या लढ्यासाठी निघालेली यात्रा आहे आम्हाला आमचे जे अधिक कार आहेत आमचे हक्क आहेत जसे आमची जनगणना व्हायलाच पाहिजे कारण की जोपर्यंत आमची जनगणना होणार नाही तोपर्यंत आमचे अधिकार आम्हाला मिळणार नाही आम्हाला आमचे बजेट्स मिळणार नाही आणि त्याचप्रमाणे आम्हाला ओबीसीचे खूप साऱ्या गोष्टी आहेत जे आमच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचे ची प्रश्न आहेत आमच्या विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलचे प्र म्हणजे त्यांचे वसतिगृहाचे प्रश्न प्रश्न आहेत आणि पुष्कर सारे फॉरेनचे फॉरेनमध्ये शिकायचे आहेत त्याच्यासाठी स्कॉलरशिपचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांना जे त्यांचे जे अवजारे मिळत आहेत तर ते अवजारे आम्हाला मोठ्या कॉस्टमध्ये घ्यावं लागतात आमच्या गव्हर्नमेंटने जी जी एस टी पण जी एस टी पण लावलेली आहे ते पण तुम्हाला माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी आज आम्हाला जर नाईंटी पर्सेंट किंवा सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट डिस्काउंटवर जर आम्हाला शेतकऱ्यांना जर अवजारे मिळाले तर आमचा शेतकरी थोडा सक्षम होईल आणि ओबीसी वर्ग हा मॅक्झिमम शेतकरी आहे आणि शेतकरी सक्षम व्हायला पाहिजे म्हणून ओबीसीचा हा लढा तेवढाच महत्वाचा आहे थँक्यू एबीसी युवा जनचत्रा यात्राच्या निमित्तानं या ठिकाणी जो बांधला कार्यक्रम झाला अतिउत्तम कार्यक्रम सन्मान्य सुनील तरुणजींच्या वतीनं आणि उमेशजी कोटेकरांच्या उपस्थित झाला खऱ्या अर्थानं त्या कार्यक्रमाशी एका एका गावामध्ये कोपऱ्यामध्ये जाऊन आम्ही ओबीसीच्या माध्यमातून जे जनचत्रा यात्रा आज फक्त नवेगावपर्यंत आली ते पूर्ण तालुका विधानसभा आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये कशाप्रकारे ओबीसी प्र प्रवर्गात जाईल आणि आम्हाला ह्या शासनाला ओ बी ओबीसीची जनगणना करण्यासाठी ते फक्त फुलथाबा देतात त्यांना खरोखर आम्ही भाग पाडू आणि ओबीसीना न्याय हक्क मिळवून देऊ ह्या जनचित्र यात्रेच्या त्रे माध्यमातून आमचे आव्हान